नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजार, लातूर सोयाबीन बाजार, अकोला सोयाबीन बाजार, जालना सोयाबीन बाजार. सर्वोत्तम दर मिळाला आहे वाशिम या ठिकाणी सहा हजार दोनशे पन्नास, लासलगाव विंचूर सहाशे नव्वद क्विंटल अवकाळी तीन हजार ते पाच हजार चारशे पंचावन्न रुपये. लासलगाव विंचूरचा आजचा सोयाबीन बाजारभाव सरासरी दर तीस रुपये ते पंचावन्न रुपयापर्यंत आहे. पुसदमध्ये तीनशे पासष्ट क्विंटल अवकाळी पाच हजार ते पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुसद सोयाबीन मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे पन्नास ते चोपन्न रुपयापर्यंत आजचा बाजारभावाचे अपडेट आहे. तसेच कारंजा सहा हजार पाचशे क्विंटल अवकाळी चार हजार सातशे पंचावन्न ते पाच हजार तीनशे पंचावन्न रुपये कारंजा आजचा सोयाबीन बाजारभाव अठ्ठेचाळीस ते चोपन्न रुपयापर्यंतचा कारंजा सोयाबीन मार्केट अपडेट रेट आहे. अमरावतीमध्ये पाच हजार सातशे एक्क्याऐंशी क्विंटल अवकाळी पाच हजार शंभर ते पाच हजार तीनशे रुपये अमरावतीचा आजचा सोयाबीन बाजारभाव सरासरी दर एक्कावन्न ते त्रेपन्न रुपयापर्यंत अमरावतीचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच नागपूरमध्ये सहाशे एकोणतीस क्विंटल अवकाळी चार हजार चारशे ते पाच हजार दोनशे एक्कावन्न रुपयापर्यंत नागपूरचा आजचा सोयाबीनचा लेटेस्ट अपडेट सरासरी दर चौवेचाळीस ते त्रेपन्न रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. हिंगोलीमध्ये एक हजार वीस क्विंटल अवकाळी चार हजार आठशे चाळीस ते पाच हजार तीनशे चाळीस रुपये हिंगोली सोयाबीन बाजारभाव सरासरी दर अठ्ठेचाळीस ते चोपन्न रुपयापर्यंतचा हिंगोलीचा आजचा बाजारभावाचे अपडेट आहे. मेहकर एक हजार सत्तर क्विंटल अवकाळी चार हजार चारशे रुपये ते पाच हजार चारशे पंचवीस रुपये मेहकर सोयाबीन मार्केट रेट सरासरी दर चौवेचाळीस ते पंचावन्न रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. अकोलामध्ये पिवळा सोयाबीन पाच हजार सहाशे पन्नास क्विंटल अवकाळी चार हजार नऊशे ते पाच हजार तीनशे साठ रुपये अकोला सोयाबीन बाजारभाव सरासरी दर एकोणपन्नास ते चोपन्न रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. जालनामध्ये चार हजार आठशे तीस क्विंटल अवकाळी चार हजार ते पाच हजार दोनशे पंचवीस रुपये जालन्याचा आजचा सोयाबीन बाजारभाव सरासरी दर चाळीस रुपये ते पंचावन्न छप्पन रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. तसेच यवतमाळ पिवळा सोयाबीन तेराशे पंच्याण्णव क्विंटल अवकाळी पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा यवतमाळ आजचा सोयाबीन बाजारभाव सरासरी दर पंचावन्न रुपयापर्यंतचा बाजारभावाचे अपडेट आपल्याला पाहायला मिळते. वाशिम अनसिंग सहाशे क्विंटल अवकाळी चार हजार नऊशे पन्नास ते पाच हजार तीनशे वीस रुपये वाशिम अनसिंगचा आजचा सोयाबीन बाजारभाव सरासरी दर एकोणपन्नास ते चोपन्न रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. वाशिममध्ये तेहतीसशे क्विंटल अवकाळी चार हजार सातशे पंचावन्न ते सहा हजार दोनशे पन्नास रुपये वाशिमचा आजचा सोयाबीन बाजारभाव सरासरी दर सत्तेचाळीस ते त्रेसष्ट रुपयापर्यंतचा वाशिम सोयाबीन मार्केट आहे. मूर्तिजापूर अकराशे क्विंटल अवकाळी पाच हजार तीनशे तीस ते पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा मूर्तिजापूर सोयाबीन मार्केट रेट सरासरी दर त्रेपन्न ते चोपन्न रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये आपण जर बघितलं, अहमदपूर पिवळा सोयाबीन सतराशे सव्वीस क्विंटल अवकाळी पाच हजार तीनशे अठ्ठावीस ते पाच हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा अहमदपूर सोयाबीन मार्केट सरासरी दर त्रेपन्न ते पंचावन्न रुपयापर्यंतचा अहमदपूर सोयाबीन मार्केट रेट. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये काटोल सोयाबीन मार्केट चारशे पंच्याऐंशी क्विंटल अवकाळी चार हजार चारशे ते पाच हजार दोनशे अठ्ठावन्न रुपये प्रति क्विंटलचा आजचा सोयाबीन मार्केट रेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.